ज्यांनी ज्यांचं वक्तृत्व चांगलं आहे, ज्यांनी आदरणीय भगवंत सेवक किसनभाऊ राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली मार्गदर्शनाखाली घडले आणि बंकर साहेबांचे चेले म्हणून स्वतःला समजतात असे आमच्या आमचे सहकारी सागर भिंगारदिवे साहेब या ठिकाणी नाईक साहेबांवरती मनोगत व्यक्त करतील. सागर भिंगारदिवे साहेब.
व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, धर्मगुरू, समाजकारण, राजकारण, साहित्य, शिक्षण अशा विविध क्षेत्रावरती ज्यांचं प्रगल्भ असं नेतृत्व आहे असे व्यासपीठावरती सर्व मान्यवर, या आजच्या कार्यक्रमाला खरं तर ठाण्यामध्ये वसंत महोत्सव आजपर्यंत ठाण्यामध्ये जी जयंती होत होती ती एखाद्या चौकामध्ये किंवा छोटीशी अगदी जयंती महोत्सव साजरा केला जात होता. ठाण्यामध्ये आज ठाण्याच्या इतिहासामधला हा एकमेव असा प्रसंग आहे ज्याच्यामध्ये नाईक साहेबांची जयंती एवढ्या मोठ्या सभागृहामध्ये पार पडत आहे. या व्यासपीठावर उपस्थित असणारे वसंतराव नाईक साहेबांचे सर्व पाईक, त्यांच्या विचाराशी एकनिष्ठ असणारे, त्याचबरोबर माझे गुरुवर्य समोर बसलेले बनकर सर, ज्यांनी मुंबईमध्ये रिअल इस्टेट क्षेत्रामध्ये नव्यानं आल्यानंतर हाताला धरून अक्षर गिरवलं, ते माझे गुरुतुल्य गुरु केडी सर. त्याचबरोबर बंजारा समाजाचं नेतृत्व आणि बंजारा समाज जगाच्या पाठीवरती सर्वत्र समाजकारण, राजकारण, शिक्षण या सर्व क्षेत्रामध्ये मध्यभागी आला पाहिजे, मुख्य प्रवाहामध्ये आला पाहिजे, याच्यासाठी गोर बोली भाषेची ज्यांनी चळवळ उभी केली ते धर्मवीर गोर Prakash Rathod सर आणि उपस्थित सर्व मान्यवर. खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या महाराष्ट्राच्या मातीला ज्यांनी हिरवा शालू नेसवला आणि हरित क्रांतीचे प्रणेते म्हणून जे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक धुरंधर व्यक्तिमत्व जन्माला आलं ते वसंतराव नाईक साहेब यांची जयंती एक ऑगस्ट पासून आज तीस ऑगस्ट सांगता जुलै आपण आज संपन्न करत आहोत. खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पहिलं व्यक्तिमत्व होतं की ज्या व्यक्तिमत्वानं जे सोळा संस्कार म्हणजे सोळा नवनवीन योजना या महाराष्ट्राला दिल्या, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये, राजकारणामध्ये आणि सामाजिक चळवळीमध्ये ज्यांचं प्रचंड असं मोठं योगदान आहे, त्या महापुरुषाची जयंती साजरी करत असताना त्यांच्या विचारांची देवाणघेवाण होत असताना, कारण मी एकदा कृष्णाकाठ स्वर्गीय मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण या महाराष्ट्राचे पहिले भाग्यविधाते म्हणून ज्यांना ओळखलं जातं त्यांचा कृष्णाकाठ हे एक पुस्तक वाचत असताना महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेला औद्योगिक क्षेत्रामध्ये जी चळवळ सुरू झाली होती आणि I T I कॉलेजची स्थापना कराडमध्ये करत असताना त्याचे प्रमुख पाहुणे म्हणून वसंतरावजी नाईक साहेब आले होते. आणि वसंतराव नाईक साहेब यशवंतराव चव्हाणांना म्हणले होते की यशवंता, सगळी विद्येची माहेर घर तू कराडला घेऊन गेलास. आणि त्याच वेळेला वसंतराव नाईकांनी हरित क्रांतीसाठी एक नारा दिला होता. खर तर दुष्काळाच्या झळा एकोणीसशे बहात्तर ला महाराष्ट्र सोसत होता. खूप भयानक वास्तव तयार झालं होतं. अन्न पोटामध्ये अन्न नसताना लोक अक्षरशः गुरं तडफडून मरत होती. आणि हे सगळं बघून ज्या वेळेला शनिवार वाड्या, पुण्याच्या शनिवार वाड्यावरती स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांनी एक वचन दिलं होतं की संपूर्ण महाराष्ट्र सुजलाम सुफलाम करेन, त्याच सुजलाम सुफलाम करेन, नाही तर मी स्वतःला आत्महत्या करून गोळी घालून घेईन. एवढा मोठा कणखर मनाचा नेता आणि खरोखरच दोन वर्षामध्ये हरित क्रांतीची जनक म्हणून ज्यांनी उद्घोषणा केली ते महान, ज्यांना राष्ट्रसंत किंवा कृषी क्षेत्रातले संत म्हणून ओळखलं जातं, ते वसंतराव नाईक यांच्याबद्दल आपण ज्या विचाराच्या देवाणघेवाणीमधून आज इथं सर्व जमलो आणि प्रकाश सरांनी जो एवढा मोठा भव्य दिव्य कार्यक्रम घेतला त्या कार्यक्रमाला जमलेले सर्व मान्यवर, सर्व उपस्थित, सर्व क्षेत्रातील उपस्थित मान्यवर, राजकीय सामाजिक क्षेत्रातले सर्व अतिथी यांचा पुन्हा एकदा आभार मानतो. आणि एवढा मोठा भव्य दिव्य कार्यक्रम इथं संपन्न केला आणि या कार्यक्रमाला आपलं सर्वांचं मार्गदर्शन लाभलं त्याबद्दल सगळ्यांचं पुन्हा एकदा आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.